नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर आज मी बनवणार आहे सुकटीची भेल. सुकटीपासून मी भेल बनवणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर मंडळी, आता सुरुवात करू आपण सुकटीची भेल बनवायला. तर मंडळी पाहू शकता, इथे आपण सुकटीची भेल म्हणजे सुकट भेल तयार करण्यासाठी आपण इथे एक वाटी सुकट घेतलेले आहे. सुकलेली सुकट आहे पाहू शकता. आणि दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, थोडासा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतला आहे थोडासा, आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि कोथिंबीर बारीक कटिंग करून घेतलेली आहे आपण. पाहू शकता एवढं आपल्याला सामान लागणार आहे सुकटीची भेल बनवण्यासाठी. आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी मी दाखवणार आहे. तुम्ही ही भेल आपण चपातीसोबत किंवा घावण्यासोबत किंवा अशी पण नुसती खाऊ शकता आपण. पाहू शकता एवढं साहित्य लागणार आहे आपली सुकटीची भेल बनवण्यासाठी. सर्वप्रथम आपण घेतलेली सुकट ही आपण भिजवून घेऊ. पाहू शकता. आता ही सुकट आपण तव्यामध्ये टाकणार आहोत गरम करायला. भाजणार आहोत तिला सुकटीला आपण पूर्णपणे. आहे ती सुकट आपली तव्यामध्ये भाजून काढणार आहोत. एकदम कुरकुरीत भाजून घेणार आहोत. पाहू शकता पाच मिनिटं आपण एकजीव करून घेतलेले आहे सुकट आणि तिला एकदम लालसरपणा आलेला आहे आणि कुरकुरीत अशी सुकट झालेली आहे आपली, पाहू शकता एकदम. आता ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर मंडळी आपण भाजून घेतलेली सुकट पाहू शकता एका बाउलमध्ये आपण काढलेली आहे आणि त्यामध्ये आपण दोन चिरलेले बारीक चिरलेले कांदे होते ते आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत त्यासुद्धा एकजीव करणार आहोत आपण. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. त्यामध्ये मसाला सुद्धा टाकणार आहोत आपण.
गरम मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकणार आहोत त्यामध्ये आणि ते एकजीव करून घेणार आहोत आपण सगळं. पाहू शकता ते मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. पूर्ण आपली भेलच तयार झालेली आहे. त्यामध्ये वरून कोथिंबीर टाकणार आहोत, ती सुद्धा आपण एकजीव करणार आहोत. पाहू शकता एकदम ड्राय अशी सुकटीची भेल तयार झालेली आहे. सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. मंडळी पाहू शकता आपली सुकटीची भेल तयार झालेली आहे, सुकट भेल. त्यासोबत मी चपात्या सुद्धा घेतलेल्या, दोन चपात्या घेतलेल्या आहेत. तिथे लिंब आहे, कांदा आहे. पाहू शकता एकदम ड्राय अशी झालेली आहे सुकट भेल. तुम्ही सुद्धा करून पाहू शकता, एकदम सोपी रेसिपी आहे. सगळं घरगुती सामान आपल्याला लागणार आहे. सुंदर अशी रेसिपी झालेली आहे आपली.
सुकटीची भेल ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.